आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
केडीएमसीच्या उपायुक्तांनी फेरीवाल्यास मारहाण करत चष्म्याचा स्टँड ढकलून दिल्याचा आरोप. उपायुक्तांच्या विरोधात कारवाई करण्याची पथारी सुरक्षा दलाची मागणी. कल्याणमध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेच्या उपायुक्तांनी भर रस्त्यात एका फेरीवाल्याला मारहाण करत त्याचा माल ढकलून दिल्याचा आरोप महाराष्ट्र पथारी सुरक्षा दल या संघटनेनं केला आहे. उपायुक्तांच्या विरोधात कारवाई न झाल्यास आम्ही न्यायालयात दाद मागून इशारा कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनास दिला आहे. कल्याण स्टेशन परिसरात सतरा एप्रिल रोजी अतिक्रमण विरोधी पथकाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्याकडून अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली जात होती. त्याचवेळी त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला इरफान कुरेशी हा चष्मे विकणारा फेरीवाला होता. तो त्याचा चष्मा विक्रीचा स्टँड मागे घेतच होता. याचवेळी संतप्त झालेल्या उपायुक्त तावडे यांनी कुरेशी याची गचांडी धरली, त्याला खाली पाडून लातांनी मारहाण केली, त्याच्या मालाची नासधूस करत तो जप्त केला. फेरीवाल्यांसोबत उपायुक्तांनी केलेल्या या गैरकृत्याचा महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे प्रमुख आबासाहेब शिंदे यांनी निषेध व्यक्त केला आहे. उपायुक्तांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी त्यांचे शिष्टमंडळ आज महापालिका मुख्यालयात आले होते. मात्र सर्व अधिकारी लोकसभा निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने मुख्यालयात कुणीही जबाबदार अधिकारी त्यांच्या भेटीसाठी उपलब्ध नव्हता. शिंदे यांनी याप्रकरणी पोलीस उपायुक्तांकडे तक्रार करत महापालिका उपायुक्तांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याबाबत शिंदे यांनी महापालिका फेरीवाल्यांचे सर्वेक्षण केलंय. या सर्वेक्षणात कुरेशी यांचं नाव आहे. महापालिकेने फेरीवाल्यांचा जागा निश्चित देण्याचं केलं आहे. अद्याप जागा वाटप झालेलं नाही. एकीकडे महापालिका फेरीवाल्यांकडून बाजार शुल्क वसूल करते, दुसरीकडे त्यांच्या विरोधात कारवाई करते, त्यांचा विक्रीचा मालही जप्त करते. आता तर कहरच झाला. उपायुक्तांनी थेट फेरीवाल्यास अमानुषपणे मारहाणच केली. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे.
सतरा तारखेला कल्याण भागामध्ये शिवाजी चौकामध्ये पथविक्रेता आपल्या फुटपायरीवर त्याचा व्यवसाय करत होता गॉगलचा, आणि व्यवसाय करत असताना दोनच्या सुमारामध्ये वरिष्ठ अधिकारी अवधूत तावडे साहेबांनी त्या ठिकाणी कारवाई केली आणि स्वतःही कारवाईला होते, परंतु जो व्यवसाय करणारा पथविक्रेता होता त्याला त्या ठिकाणी तावडे साहेबांनी ताणून पकडला व त्याच्या मालाला लाथाडलं आणि त्याला गचुरीला पकडून सांगितलं की परत जर तू धंदा लावला तर तुला जेलमध्ये टाकेल, अशी भाषा त्या ठिकाणी अशा अधिकाऱ्याने वापरणं अतिशय चुकीचे आणि लोकशाहीला घातक आहे.
तुमचं काय मागणं आहे?
आमची मागणी एकच आहे की आम्ही आता पोलीस प्रशासनाची त्या ठिकाणी तक्रार देण्यास गेले असता आम्ही त्यांना त्वरित निलंबनाची कारवाई करावी, त्याची चौकशी व्हावी आणि अशामुळं ह्या लोकशाही जिवंत आहे का असा प्रश्न सर्वसामान्य पडतो. म्हणून झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून जर त्याच्यावर चौकशी नाही झाली तर निश्चित आम्ही न्यायालयीन बाब त्या ठिकाणी न्याय मागू अशी आमची भूमिका आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.